WARUD शहरातील प्रभाग क्रमांक 8 राजे शिवाजी व्यायाम मंदिर परिसरात मोकाट जनावरांचा हैदोस व घाणीचे साम्राज्य. जनावरांच्या हैदोसामुळे नागरिक त्रस्त, मात्र नगर परिषद स्वच्छता विभाग मस्त. नगर परिषदेला अगदी लागून असलेल्या या परिसरात घाण, कचरा व मैदानात साचलेल्या पाण्यामुळे मच्छरांच्या प्रमाणात मोठ्या संख्येने वाढ झाली आहे. त्यामुळे डेंग्यूची लागण होण्याची शक्यता निर्माण झाली असून मोकाट गुरेढोरे व माकडांच्या हैदोसामुळे नागरिक परेशान झाले आहे. तरी नगर परिषद स्वच्छता विभागाला परिसरातील नागरिकांची चिंता नाही असं दिसून येते. काही दिवसापूर्वी काही नगरसेवकांनी मोकाट जनावरांच्या त्रासाबद्दल मुख्याधिकारी यांना निवेदन दिले होते, पण त्यावर काही उपाययोजना झाल्याचे चित्र दिसून आले नाही. नगरसेवकाच्या निवेदनाला मुख्याधिकारी यांनी केराची टोपली दाखविल्याची चर्चा परिसरात सध्या सुरू आहे. परिसरातील मोकाट जनावरांचा हैदोस, पडून असलेला कचरा, घाण व दररोज संध्याकाळी उशिरा लागणारे पथदिवे या सर्व समस्यांची दखल नगर परिषद घेणार का, अशी राजे शिवाजी व्यायाम मंदिर येथील नागरिकांमध्ये चर्चा आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.